नमो शेतकरीचा 8वा हप्ता या महिन्यात येणार, कोणाला मिळणार, किती शेतकऱ्यांना लाभ? होय, केंद्र सरकारकडून PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता अलीकडेच वितरित करण्यात आला. मात्र यावेळी राज्यातील तब्बल 6 लाखाहून अधिक शेतकरी हे अपात्र ठरले असल्याची चर्चा या ठिकाणी मिळत आहे. तर कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार या हप्त्यासाठी 90,41,241 शेतकरी हे पात्र ठरले. राज्यातील कृषी खात्याने दिलेल्या माहितीनुसार यावेळी PM किसानच्या 21व्या हप्त्यात 1808 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी किती शेतकरी पात्र? PM किसानसोबत राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना लागू आहे. कृषी विभागानुसार या योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी देखील 90,41,241 शेतकरी पात्र ठरणार आहेत. म्हणजे PM किसानच्या 21व्या हप्त्यातून ज्याची नावे वगळली गेली त्यांना नमो योजनेच्या पुढील हप्त्यातून वगळण्यात येणार नाही, अशी स्पष्टता देण्यात आली आहे. शेतकरी अपात्र का ठरले, कारणे काय? कृषी विभागानुसार योजनेच्या पात्रतेची तपासणी करताना आढळलेल्या काही विसंगतीमुळे अनेक नावे वगळली गेली. त्यातील प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे: दुहेरी लाभ घेणारे लाभार्थी, मृत शेतकऱ्यांची नावे यादीत राहणे, जमिनीच्या नोंदी आणि खात्याच्या माहितीमध्ये विसंगती, आधार आणि बँक लिंकिंगमध्ये झालेल्या त्रुटी या सर्व कारणामुळे तात्पुरत्या स्वरूपात अनेक शेतकरी या हप्त्यापासून वंचित राहिले, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. 8वा हप्ता कधी जमा होणार? नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 8व्या हप्त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान PM किसान योजनेतून अनेक शेतकऱ्यांची नावे वगळल्याच्या चर्चेमुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झाली असली तरी कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार स्पष्ट होते की नमो शेतकरी योजनेतून कोणत्याही शेतकऱ्याला वगळले जाणार नाही. दरम्यान शेतकऱ्यांनी आपली जमीन नोंद, आधार लिंकिंग आणि बँक डिटेल्स योग्य आहेत का याची खात्री करून घ्यावी. तर अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.